नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहे की स्थानिक किंमत कशा काढायच्या आणि फेस व्हॅल्यूज म्हणजेच दर्शनी किंमत कशा काढायच्या हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आणि व्हिडिओ खरंच इंटरेस्टिंग आहे आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर बघा, पहिला जो क्वेश्चन आहे त्यामध्ये आपल्याला दिलेला आहे तर चार हजार तीनशे अठ्ठावीस हा नंबर दिलेला आहे आणि तीन या संख्येची आपल्याला काय करायचे तर स्थानिक किंमत काढायची आणि तशीच दर्शनी किंमत ही काढायची. आता त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा काय करायला लागेल तर त्या चारही संख्या कुठल्या संख्या कुठल्या स्थानावर आहेत ते स्थान लिहून घ्यायला लागेल. आठ हे आपले एकक स्थानावर आहे, दोन हे काय आपलं दशक स्थानावर आहे, तीन हे शतक स्थानावर आहे आणि चार जे आहे ते आहे हजार स्थानावर. आपल्याला जी किंमत काढायची आहे ती आहे तीनची किंमत काढायची आहे. जर नॉर्मली ज्या वेळेला आपण स्थानिक किंमत लिहितो त्यावेळेला कसं लिहितो बघा, चार हे हजार आहे त्या चार गुणिले हजार करतो, तीन हे दशक शतक स्थानाला आहे म्हणून तीन गुणिले शंभर करतो, दोन हे दशक स्थानाला आहे म्हणून दोन गुणिले दहा करतो आणि अधिक आठ गुणिले एक. या आपल्या नॉर्मली स्थानिक किमती आहेत सगळ्या संख्येच्या. तर आपल्याला विचारलेली किंमत कुठली आहे तर तीनची विचारलेली आहे, म्हणजेच स्थानिक किंमत जी असती स्थानिक किंमत म्हणजेच काय करायला लागेल आपल्याला तर तीन गुणिले शंभर म्हणजेच तीनची जी स्थानिक किंमत आहे ती किती असणार आहे आपली तीनशे असणार आहे. पण दर्शनी किंमत दर्शनी किंमत काय असते तर दर्शनी किंमत कोणत्याही संख्येची जर दर्शनी किंमत घेतली तर तीच संख्या असती, म्हणजे ती हजार स्थानाला असू दे किंवा दशलक्ष स्थानाला असू दे, पण तीनची किंमत काय असणार आहे तीनच राहणार आहे. त्या पद्धतीनं तीन हे दशक स्थानाला असू दे किंवा शतक स्थानाला असू दे, तीनची दर्शनी किंमत ही काय असणार आहे तीनच असणार आहे. इन केस तुम्हाला जर झिरोची विचारली तर बघा झिरो आता हा काय आहे तुमचा दशक स्थानाला आहे, म्हणजे तिथे काय होणार आहे जर ह्याची स्थानिक किंमत काढली स्थानिक किंमत काढली तर शून्य गुणिले दहा म्हणजेच काय आले शून्य आले. आणि दर्शनी किंमत जर काढली तर ती पण काय असणार आहे आपली शून्यच असणार आहे. त्या पद्धतीनं चार या संख्येची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत काय असेल ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.